शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचे इंजिनवर चालणारे आधुनिक तीन पासवाले कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी या कोळपणी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर याला आपण इंजिनवर जोडल्यामुळे ऑटोमॅटिक समोर ओढतं, ढकलायची गरज नाही आहे. तसेच तुमचं सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, उडीद सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधले आणि पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. धन्यवाद.